Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. बार्शी तुळजापूर रोडवरती एस टी आणि आयशरचा अपघात. भरधाव वेगाने आलेल्या आयशरपासून वाचवले एस टी चालकाने बसमधील प्रवाशांचे प्राण. सविस्तर बातमीपत्र. बार्शी तुळजापूर रोडवरती दिनांक सोळा सहा दोन हजार चोवीस वार रविवार रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान Barshi Tuljapur S T bus M H अकरा बी एल त्र्याण्णव एकोणनव्वदचा अपघात. गाडीला एम एच तेरा डी क्यू एकवीस सव्वीस आयशर घासून गेल्याने एस टी बसचे नुकसान झाले. एस टी चालकाने बसमधून उतरून जाऊन आयशर ड्रायव्हरला पकडले असता आयशर ड्रायव्हर मद्यपान पिऊन गाडी चालवत होता दिसून आले व एस टी बसमधील चार ते पाच प्रवाशांना दुखापत झाली आहे. कुठलीही जीवितहानी नाही. दुखापत झालेल्या प्रवाशांना तुळजापूर धाराशिव हॉस्पिटलमध्ये नेले असता नंतर वैराग पोलीस स्टेशनला कळवले असता पोलीस कॉन्स्टेबल चौदा झिरो तीन सुखदेव सलगर, पोलीस कॉन्स्टेबल बावीस बारा चव्हाण, चौरे मेजर चालक येऊन एस टीचा पंचनामा करण्यात आला व आयशर ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतले व कारवाई करण्यात आली. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
गाडी नंबर एम एच अकरा बी एल त्र्याण्णव एकोणनव्वद, बार्शी तुळजापूर.
हां,
रोपादेवीच्या पुढे आल्यावर
काय घटना घडली?
समोरून येणाऱ्या आयशर टेम्पोनं घासून गेला.
हां, बरं,
टेम्पो निघून गेला, पण चालक आमचा दुसऱ्या बस गाडीवर बसून तो टेम्पो पकडायला गेला, पकडला टेम्पो.
हां, गाडीतल्या कुठल्या प्रवाशाला लागलेला आहे का?
प्रवाशाला एक चार पाच प्रवाशाला लागले, त्यांना तुळजापूरला दवाखान्यात पाठवले काय आणि काही लोकांना उस्मानाबादला पाठवले.
बरं, हां, बरं. चार माणसांनी लागले, दुसरं कोण लागलेलं नाही?
नाही कोणाला लागले, बाकी किरकोळ लागले.
किरकोळ लागले, इंजरी का मोठी लागले?
हा, किरकोळ जखम आहे ते कमार लागलेला आहे.
बरं बरं. तुमचं नाव?
माझं नाव सुधाकर प्रभाकर डेंगळे, वाघ, बार्शी आगार.
हां, गाडीला भरपूर ठिकाणी एका साईडनं घासलेलं आहे पूर्ण.
एका साईडनं पूर्ण घातलेलं आहे.
आताचे जे प्रवासी आहेत मला यांच्यासाठी काय दुसरी बसची अरेंजमेंट केली आहे का?
हो, केलेली आहे. डेपोला कळवलं आहे, डेपोतून बस निघालेली आहे. ह्याची खबर पहिल्या पोलिसांनी दिलेली आहे.
तानाजी रामा दराडे, चालक क्रमांक बेचाळीस दोनशे साठ, बार्शी आगार, सोलापूर विभाग.
हां, हं, हं, हं,
काय कार्यरत ड्युटी करत असताना तुळजापूर मुक्कामी जात असताना मी रोपादेवी पाटीवर काय समोरून आलेला होता आयशर आयशर नंबर डी क्यू एकवीस सव्वीस.
हं, बरं, हां,
हा आयशर टेम्पो ते समोरून येताना माझे साईड आणून गेलेलं आहे.
बरं. गाडीतल्या गाडीतल्या प्रवाशाला कुणाला लागले का?
मी जाग्यावर हां प्रवाशाला लागलेला वाटतं, हे दोन तीन प्रवाशाला लागलेला आहे, त्यांना दवाखान्यात नेलेलं आहे.
बरं, ते कुठं सध्या नेलं त्यांना? बरं, कुठल्या
आता तेवढं काय सांगू शकत नाही. मी आता टेम्पोला पळून गेला होता.
तिकडे गेलता का तुम्ही?
हां, मी टेम्पोला धरायला गेलो पाठीमागा त्याच्या, तर ते टेम्पोला फोन पेलेला आहे.
बरं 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 बरं. हां हां, बरं बरं, हां,
काय त्याचा मेडिकल पण करायचं आता
बरं बरं. पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे का?
कळवलेलं नाही अजून. मी टेम्पोकडेच गेलेलो होतो पाठीमागं.
बघा जिथं ठोकले तिथं काय काय पडले बघा त्याचं कुठं पाय येऊन पडलाय ते.
तुझी चूक नाही तर हलवायचा नाही टेम्पो जागेवर. चट मालकाला बघितलं असतं की एसटी वाल्याला.
तसं या ठिकाणी बोलू नको, शांत राहा.
हा,
कुठं जायचं हे करू नको.
आणि पोलीस गाडी.
आता तू काय हे होत नसतंय.
आणि किती गाडी खाली घालणार आहे मी?
तू आता आता जात असतो काय पळून? तू टॅम्पो सापडलाय, समजून सापडलाय, तू आता जातो काय पळून?
हो, ह्याच्यापेक्षा किती गाडी खाली घालणार आहे? हो, हे पडलेलं बघा
नाही नाही, त्याचं काय आलं झालं.
ती चट बघ.
त्याचं काय काय
ना.
ते टेम्पोवाला बी आलंय, पोलीस स्टेशनला फोन केला, येतो म्हणलेत गाडी.
परत आल्यावर.